मित्रांनो, स्वयंपाक करताना महिलांनी हा मंत्र बोलत राहावा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या घरात एक महिला असते, ती प्रत्येकाचं देखभाल करत असते. खानपान असू द्या किंवा कोणत्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत, कोणाला काय हवं आहे याकडे लक्ष देते. मग ती तुमची पत्नी असेल, आई असेल, मुलगी असेल किंवा कोणी अन्य असेल. तर मित्रांनो, त्या महिलेने जर स्वयंपाक करताना किंवा पुरुष स्वयंपाक करत असतील तर त्यांनी सुद्धा, जेही लोक तुमच्या घरात स्वयंपाक करत असतील त्यांनी जर हा मंत्र बोलत राहिलात तर याचा प्रभाव त्या स्वयंपाकावर, त्या जेवणावर पडत असतो. कारण मित्रांनो, जर स्वयंपाक बनवणारी व्यक्ती वाईट विचार करत असतील, नकारात्मक विचार करत असेल, सारखी रुष्ट असेल, रागिष्ट असेल, मनात राग असेल, तर त्या स्वयंपाकात सुद्धा ती नकारात्मकता उतरते, ती नेगेटिव्हिटी उतरते. आणि मग जे लोक ते जेवण करतात त्यांच्या मनात सुद्धा ती नेगेटिव्हिटी, ती नकारात्मकता पसरत असते. म्हणून सात्विक मनाने, श्रद्धेने जर आपण कोणताही स्वयंपाक केला आणि देवाचे नामस्मरण करत तो स्वयंपाक केला तर दैवीय शक्ती त्या जेवणात, त्या स्वयंपाकात उतरते आणि खाणारा व्यक्तीसुद्धा प्रसन्न होतो आणि मग तो तृप्त होतो, त्याचे पोटसुद्धा भरते. म्हणून स्वयंपाक करताना या मंत्रांचे स्मरण सतत चालू ठेवावे. ह्या मंत्राचे स्मरण करण्याचा एकच हेतू असतो की आपल्या जेवणात, आपल्या स्वयंपाकात दैवीय शक्ती उतरावी आणि मनात कोणते वाईट विचार किंवा रागिष्ट मन असेल, काही कोणतीही गोष्ट जी वाईट असेल ती यायला नको पाहिजे म्हणून. तर हे कोणते मंत्र आहे? तर आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दोन मंत्र सांगणार आहे. त्यापैकी जो तुम्हाला सोयीस्कर असेल, ज्यामध्ये तुम्हाला श्रद्धा असेल त्या मंत्राचा जप तुम्हाला स्वयंपाक करता करता बोलायचा आहे. जर तुमची श्रद्धा विष्णूवर किंवा श्रीकृष्णावर आहे तर तुम्ही स्वयंपाक करता करता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. स्वामींवर विश्वास आहे, स्वामींवर श्रद्धा आहे तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप सतत मनातल्या मनात सुरू ठेवावा स्वयंपाक करता करता. नक्की बघा, तुमचा स्वयंपाकही उत्कृष्ट होईल आणि जेवणाराही तृप्त होऊन त्याचे पोटसुद्धा भरेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.